न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चारा अनंतराशी तप पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र शिवाचा म्हणती जो वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ ज्ञानदेव हरी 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 नारायण हरी उच्चारणामाचा भक्तिमुक्तीचारी हरी त्यांच्या हरी हरी हरिविन जन्म तो नरकाची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनावनी वाड नाम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळ एकतत्वी कळा दावी हरी. तैसे नेव नाम सर्व मार्गे विशिष्ट तेथे काही कष्ट न लगती. अजप अजपने उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे, तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिने नामे विनु व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जपतप कर्म क्रिया नियम धर्म सर्वाघटी राम भाव शुद्ध न सोडी रे भाव टाकी रे संदेह. रामकृष्णी टाहो नित्य फोडी जातवित गोत कुळशी मात भजका त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे अनंत जन्मनी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही हरि उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरि उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेन वेदांसी ते जीव जंतूंसी केवे कळे. ज्ञानदेवा फळ नारायण नाम फळ नारायण नाम पाव विजय उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. राम जाणीव नेणीव भगवंती नाही हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा ते कळी काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेन वेदांसी ते जीव जंतूंसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एकतत्व नाम दृढ धरी म्हणा हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी सद्गद जपे आदी. नाम परंते तत्व नाही रे अन्यथा वायानी कपंता जासील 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 झनी जासील झनी. ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरी धरुणी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साई शास्त्रे निवडी रिकामार्थ घडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व संसार वाया झारा हरिविना. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप. कृष्ण नामी संकल्प धरून राय, कृष्ण नामी संकल्प धरून राय. निजृती काढी सर्व मायतोडी इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थव्रत भाव धरी रे करुणा शांतिदया पाहुणा हरी करी. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे न लगती सायास जावे वनांतर. सुखे तो घरा नारायण ठाईचा बैसोनी करा एकचित्ते आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्रा जपावा सर्व काळ. याविना असते याविना अनिका असता पै साधन वाहतसे आन विठोबाची.
विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो ध्वनी घेतो येते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मित्रांनो, हरिपाठ झाला आहे.
आदिनाथ.
काय?
गुरु परंपरेचे अभंग कोण म्हणणार आहे हा?
मला थोडी येते.
नाही नाही नाही, येते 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 येते.
पुढे येते.
सत्यगुरु काय कृपा मज केली म्हण.
हा, सत्यगुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही. सापडविले वाटा जाता गंगा स्थान, मस्तकी तुझा न ठेविला कर. भोजन मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्न माझी. काय कळे उपजला म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगती लिखून, सांगिते लिखून माळिकेची. बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी.
लाईव्ह नको, कैवल्याचे अभंग.
माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार. तुका म्हणे घे थांबून.
कैवल्याचे अभंग घ्यायचे.
घे थांबून. काय घे थांबून?
म्हणून जाऊ दे, कोणी काही बी कमेंट्स करत असतं तर तुझं तुझं वाच.
माझ्या मनीचा जाणून या भाव, तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जेणे न हे गुंपा काही कोठे. जाती पुढे एक उतरले पार, हा भवसागर साधू संत जाणत्या नेणत्या ज्या जैसे आवडी. उतार सांगडी तापे पेटे. तुका म्हणे मज दावियाला दारू, कृपेचा सागरू पांडुरंग. घालून या भार राहिलो निश्चिंती. निरविले संती विठोबासी, लावून हात कुरविला माथा. सांगा.